महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपणा सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्यासोबतच आपल्या शहराला पहिल्यांदा महापौर आणि पहिल्यांदा खासदार लाभलेले आपले संजीवजी नाईक साहेब, संपत शेवाळे साहेब, दयावती शेवाळे मॅडम, शशिकांत राऊत साहेब, विजयभाई वाळुंज, शीतलताई भोईर, सोबतच आमचे डॉक्टर आर एन पाटील साहेब, अनंत हर्षवर्धनजी, निलेश गुडजी, तसेच उपस्थित सर्वच मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले सर्व माझ्यावर, नानांवर, आमच्या परिवारावर प्रेम करणारे सर्व सभागृहात बसलेले माझ्या माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक, सर्व युवा साथी. दादा, एकशे एक कार्यक्रम राबवायचे म्हणजे हा सगळ्यात मोठा आम्हालाच पहिला पडलेला प्रश्न होता. एकशे एक कार्यक्रम करायचे आणि ते पण पंधरवडा साजरा, जसं शासन जसं एखादा पंधरवडा साजरा करतो तशा पद्धतीनं पंधरवडा साजरा हा या पंधरा दिवसामध्ये पंधरा तारखेपासून तीस तारखेपर्यंत आम्ही केला. अनेक लोकांचे प्रश्न होते की पंधरा दिवसामध्ये शंभर कार्यक्रम कसे करणार, पण शेवटी दादा तुमचं ह्या शहरामध्ये आणि नवे नवे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ब्रँड तयार झालेला आहे. जनता दरबार आयुष्यात कोणी तुमच्यासारखं कोणी भरू शकत नाही. आठ तास ते दहा तास जनतेसाठी एका ठिकाणी बसणारा नेता जर त्या ठिकाणी जनता दरबार वर्षानुवर्ष त्या ठिकाणी भरवत असेल तर शंभर कार्यक्रम काय आम्हाला दोनशे कार्यक्रम करायला सांगितलं तरी आम्ही करू शकलो असतो, कारण त्याच्या पाठीमागची ताकद जी आहे ही तुमची होती. या पूर्ण कार्यक्रमामध्ये दादा एकशे एक पेक्षा जास्त अधिक कार्यक्रम झालेले आहेत. त्यापैकी त्र्याऐंशी क्षेत्रीय उपक्रम केलेले आहेत, एकतीस निवेदनं दिलेली आहेत. ते एकतीस निवेदनं आपण मंत्रालयातील मत्स्य विभागामध्ये, परिवहन विभाग, स्थापत्य विभाग, रेल्वे विभाग, सिडको, रायगड भवन, पी डब्ल्यू डी, समाज विकास विभाग, M E C B, police विभाग, ई टी सी सेंटर, घनकचरा, कांदळवन, एक शैक्षणिक संस्था, प्रशासन, वाहतूक police, C S M T, M I D C अशा एकतीस ठिकाणी आम्ही निवेदनं दिलेली आहेत. तर सामाजिक क्षेत्र ही पंधरा केलेली आहेत, शैक्षणिक क्षेत्र उपक्रम आठ, आरोग्य क्षेत्र उपक्रम नऊ, क्रीडा क्षेत्र उपक्रम पाच, धार्मिक व सांस्कृतिक क्षेत्र उपक्रम सात, शासकीय योजनांचे उपक्रम हे सतरा आणि त्यासोबतच या पूर्ण कार्यक्रमामध्ये अकराशे लोकांचा सत्कार समारंभ. आपण वाढदिवसाच्या दिवशी दादा तुम्ही सत्कार स्वीकारला नाही, बुके स्वीकारला नाही, आम्ही अकराशे लोकांचा सत्कार स्वीकार सत्कार केला.
आणि ज्या लोकांचा सत्कार केला त्या लोकांचे असे शब्द होते की पूर्ण आमच्या या जसे ई टी सी सेंटरमध्ये जे लोक कामाला होते, शिक्षक म्हणून पालक म्हणून जे होते, त्यांचं म्हणणं होतं की आमचा कधीच महापालिकेने सत्कार केला नव्हता, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलात. असे बरेच उदाहरणं या ठिकाणी आहेत. परंतु दादा ही स्फूर्ती जी आहे ही आपल्याकडनं भेटलेली आहे. शंभर उपक्रम करणं आमच्यासाठी म्हणजे आमच्यासोबत कार्यरत असणाऱ्या जवळजवळ एकतीस संस्था ज्यांनी आम्हाला हॉल उपलब्ध करून दिला, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमच्यासोबत आले, ते स्वतः त्यांच्या लोकांना सोबत घेऊन तो कार्यक्रम करता आला. असे अनेक उपक्रम ज्या आर एफ नाईक पण आम्ही सोडला ना दादा, आर एफ नाईकमध्ये पण जी क्रीडा संस्था जिथं काम करते तिथले जे राज्यस्तरीय इंटरनॅशनल नॅशनल खेळाडू जे आहेत त्यांचाही सत्कार त्या ठिकाणी आम्ही केला. सांगायचं उद्दिष्ट एवढंच की शंभर कार्यक्रम करणं हे बाकीच्या लोकांसाठी कठीण असतील, पण आमचा नेता जर खंबीर असेल तर त्यांच्यासाठी काम आम्ही कार्य हे एक शंभर पण कमी पडतील या ठिकाणी हा मुद्दामून या ठिकाणी मी उल्लेख करतो. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की नाना नेहमी सांगत असतात की आपली स्पर्धा ही आपल्या कामासोबत आहे. आपली स्पर्धा कोणासोबत आहे? कामासोबत आहे. आपण काम करत राहिलो तर आपल्यासमोर कोणी टिकणार नाही, कामाच्या समोर कोणीच टिकत नसतं. काम चांगलं झालं पाहिजे. म्हणूनच जसं नाईक साहेब नेहमीच आपल्या कार्यातून उत्तर देण्याचा प्रयत्न करतात, कार्यातनं दाखवून देण्याचा प्रयत्न करतात. या शहरामधलं आपण नियोजन बघाल, शहरामधला प्रत्येक नागरिकांच्या बाबतीत त्यांनी विचार केलेला आहे, प्रत्येक घटकाला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून ई टी सी सेंटरसारखी शाळा ही पहिल्यांदा नवी मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रात ही अन्य कुठल्याही महानगरपालिकेत नाहीत, पण आपल्या महापालिकेत त्या ठिकाणी दिसते. आणि म्हणूनच कामाची स्पर्धा असेल तर काम करण्यासाठी मजा येते. एखादं काम चांगलं झालं तर त्यापेक्षाही चांगलं व्हावं अशी नागरिकांकडनं सूचना येत असते. आणि म्हणून कामासोबतच आपण कधी स्पर्धा केली पाहिजे तरच काम आपलं चांगलं होत राहील, लोकांच्या सूचनाही त्या पद्धतीने येत राहतील. आणि म्हणूनच आपण त्या ठिकाणी बघितलं असेल की आपण प्रत्येक ठिकाणी उल्लेख केलेला आहे, खरा तो एकची धर्म, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरं तर म्हणजे ज्या वेळेस मी बघतो जनता दरबारामध्ये जर समजा नाईक साहेब त्या ठिकाणी आठ आठ तास दहा दहा तास बसत असतील, येणारा प्रत्येक माणसाची ही अपेक्षा काहीतरी तो घेऊन येत असतो, माझा प्रश्न सोडू शकतो, हे खऱ्या अर्थानं लोकांना अपेक्षित असतं. नाईक साहेब त्या ठिकाणी बसून ऑन the spot त्या ठिकाणी जागेवर फोन लावून त्या ठिकाणच्या संदर्भित अधिकारी असेल किंवा कुठल्याही व्यक्तीला त्या ठिकाणी फोन लावून त्याचा प्रश्न कसं सुटेल त्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी कोणाचं समाधान होईल की नाही मला माहिती नाही, परंतु प्रत्येकाचं काम कसं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं काम हे नाईक साहेब त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणूनच अशा व्यक्तीसाठी काम करणं, त्या दिवशी नाईक साहेब एका जनता दरबारामध्ये बोलून गेले की निशांत माझ्या अंडर ट्रेनिंग आहे, तो व्यवस्थित तुमचा सर्व विषय सॉल्व्ह करून देईल म्हणून. मला अभिमान आहे दादा की आपण जनता दरबारामध्ये आपण त्या ठिकाणी उल्लेख केला की निशांत माझ्या अंडर ट्रेनिंगमध्ये आहे. माझ्यासाठी भरपूर मोठी गोष्ट आहे ती की आपण त्या ठिकाणी उल्लेख केला. आयुष्यभर दादा आपल्या आज्ञेखाली, आपल्या ट्रेनिंगखाली जे जे आपण कार्य तुम्ही करायला सांगाल ते ते कार्य या ठिकाणी आम्ही करूच. आणि म्हणूनच आपल्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस मी म्हणजे संजीवजी नाईक साहेब पहिल्या पहिल्यांदा या शहराला महापौर म्हणून आपली नियुक्ती झाली, पहिल्यांदा आपली खासदार म्हणून नियुक्ती झाली. मी म्हणजे नानांच्या आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने इथं बसलेला प्रत्येक युवक साथीदार ठाणे लोकसभा मतदारसंघाचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी या शहराला पहिल्यांदा मला भेटली. आणि म्हणून तुम्ही त्याचा उल्लेखही माझी ओळख करून देताना नेहमी म्हणजे उत्तनपासून ते बेलापूरपर्यंत निशांत हा सक्रिय राजकारणामध्ये युवकांमध्ये चांगलं काम करतो आणि अशीच ओळख नेहमी करून देत असतात. आणि म्हणून मला सार्थ अभिमान आहे तुमचा की तुमच्या नेतृत्वाखाली मला इथं या शहरामध्ये आणि अन्य शहरांमध्ये काम करण्याची संधी आपल्या नेतृत्वामुळे मिळालेली आहे. आणि म्हणूनच तुमचा मी नेहमीच ऋणी राहीन. मी पुन्हा एकदा या शंभर सेवाभावी उपक्रमाच्या पंधरवड्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्या ज्या संस्थांनी सहकार्य केलं, प्रत्येकाने आपल्याला ह्या कार्यक्रमामध्ये आपला वेळ दिला, अशा प्रत्येकाचा मी मनापासून आभार मानतो. कारण आपल्याला माहिती आहे की काम करत असताना अनेक जबाबदाऱ्या आपल्याकडे येत असतात, त्या पद्धतीनं आपण त्या जबाबदारीला न्याय द्यायचा प्रयत्न करतो आणि तो न्यायच ॲक्च्युली तो समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय द्यायचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून ज्या ज्या संस्थांनी, ज्या ज्या युवकांनी, ज्या ज्या सहकार्यांनी, ज्येष्ठ नागरिकांनी या ठिकाणी जे एकशे एक उपक्रम करण्यासाठी किंवा एकशे एकपेक्षा जास्त उपक्रम ह्या पंधरा दिवसामध्ये पंधरवड्यामध्ये आपण साजरे केले, मला वाटतं नाईक साहेबांचा वाढदिवस, नाईक साहेबांना अपेक्षित असलेला वाढदिवस कसा साजरा असावा के करावा ते या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी नाईक साहेब येण्या अगोदर मला वाटतं काहीतरी पस्तीस ते छत्तीस लोकांची तुला या ठिकाणी झालेली आहे, अन्य काहीतरी प पंधरा ते वीस लोकांची अजून तुला होणं बाकी आहे. दादा ह्या तुलाच्या माध्यमातून जो अन्नधान्य तयार म्हणजे त्या तुलाच्या माध्यमातून भेटणार आहे तो सर्व अन्नधान्य आपल्या शहरातले जे वारीला जाणारे जे वारकरी आहेत त्यांना वाटप करणार आहोत, जे गो गरजवंत आहेत त्या लोकांना हा अन्नधान्य वाटणार आहोत, त्यासोबतच नाका कामगार म्हणून काम करणाऱ्या कामगारांना वाटणार आहोत. नेरूलमध्ये मातृसदन नावाचं जे वृद्धाश्रम आहे त्या ठिकाणी आपण अन्नधान्य वाटप करणार आहोत. दादा तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एकही कार्यक्रम जो समाजासाठी असेल तो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी सोडला नाही, प्रत्येक कार्यक्रम करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आपलं नेतृत्व हे शहरासाठी या राज्यासाठी किती महत्त्वाचं आहे आणि आपलं बोलणं किती बेधडक आहे हे अख्ख्या महाराष्ट्राने आपल्या शहराने बघितलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सा आपलं नियोजन शहरासाठी जर चांगलं असेल तर एकशे एक कार्यक्रम करण्याचं नियोजन हे तुमच्या वतीनं तुमच्या प्रेरणेनं मिळालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी वाढदिवसाच्या निमित्तानं पंधरा तारखेला वाढदिवस झालेला आहे, पण आजही आम्ही मला सर्वजण शुभेच्छा देतात, निशांत तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवस आपला. आणि म्हणून या ठिकाणी साहेबांच्या वतीनं मी वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारलेल्या आहेत. मी पुन्हा एकदा नाईक साहेबांना उदंड आयुष्य लाभावं, त्यांच्या हातून उत्तम कार्य घडावं आणि नवी मुंबई शहरासाठी ते शतायुष्य शतायुष्य व्हावेत आणि या शहराप्रती चांगलं काम त्यांच्या हातून घडावं अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.